पाणी घालून झाडं जिवंत ठेवू शकत नसतील तर जिल्ह्यातील कुठल्याही शेतकऱ्यांना हे कलेक्टर न्याय देऊ शकणार नाही.
नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. सांगली कलेक्टर ऑफिसच्या पायरीवरील कुंड्यामधील झाडांची दुर्दशा. कुंड्यामध्ये सर्व झाडे वाळून गेलेली आहेत. संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी: प्रकाश गायकवाड. आमचे प्रतिनिधी सुधीर पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सांगली कलेक्टर ऑफिसच्या आवारामध्ये व पायरीवर कुंड्यांमध्ये लावलेल्या सर्व झाडांचा खर्च कमीत कमी 50 ते 60 हजार तरी झाला असेल. मात्र आता सध्या या झाडांची परिस्थिती अशी की यातील काही झाडे कुंड्यामधील माती पाण्याविना पूर्ण वाळून गेले आहेत. मग सध्या कार्यरत असणाऱ्या सांगली जिल्ह्यातील कलेक्टर कडून काय अपेक्षा करायची? झाडे लावा झाडे जगवा हे आपल्या देशाचे एक ब्रीदवाक्य आहे. मग कलेक्टर यांचे या कामाकडे दुर्लक्ष असून ते शेतकऱ्यांसाठी कसे काम करतील असा जनतेला पडलेला प्रश्न आहे. कलेक्टर ऑफिसची परिस्थिती अशी झाली की घराची कळा अंगण दाखवते ही जुनी म्हण आहे. त्याप्रमाणे जिल्हाधिकारी यांच्या दारात झाडाची परिस्थिती असे असेल तर सांगली जिल्ह्यातील ते कसे चांगले काम करू शकते, असे महाराष्ट्र नवनिर्मिती सेना शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी या दुर्लक्षित कारभाराबद्दल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आटपाडी तालुक्यात दुष्काळ जाहीर करून चारा डेपो चालू करावा या मागणीचे निवेदन देण्यासाठी आलो. कलेक्टर ऑफिसच्या बाहेर येताच बघितलं 6 कुंडे, त्या 6 कुंड्याला कमीत कमी 40-50 हजार रुपये खर्च झाला असेल. ही झाडं वाळून चाललेत, माती वाळली आहेत, पाणी सोडलं नाही. तर आमचं स्पष्ट मत आहे, जो आपल्या शासनाकडून काय निधी आणून किंवा लोकांना गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी जिल्ह्याचं कलेक्टर म्हणून एक मोठी पोस्ट आहे क्लास 1. जर कलेक्टर साहेबांच्या दारात किंवा ते गाडीतून ज्या ठिकाणी होतं ते त्या ठिकाणी जर असं वाळलेली अवस्था झाडाची असेल तर ते काय जिल्ह्याला न्याय देऊ शकणार नाही. त्यांनी आपलं न्याय द्यायचा असेल तर काम करावं, नसेल तर बसावं, अशी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तर्फे त्यांना एक आमचं सांगणं आहे. आणि ही सुरुवातीच आहे. का तर या 6 कुंड्याचा खर्च 50-60 हजार लाख रुपये, त्या झाडाला पाणी घालत नसेल, पाणी घालून झाडं जिवंत ठेवू शकत नसतील तर जिल्ह्यातील कुठल्याही शेतकऱ्यांना हे कलेक्टर न्याय देऊ शकणार नाही.